अक्षरांची पालखी घेऊन चाललो मी शब्दांच्या सुगंधाने.
सर्वेश्वरा परा, कारुण्या नटनागरा भयकरा, विघ्नादिदोषाहरा, संबंधे जड जीव दारुणिवरा, पूता पुताई धरा, दातारा करुणाकरा वरमती द्यावी विभो गुरुधरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. महाराष्ट्र शासन, राज्य मराठी विकास संस्था मुंबई, तसेच मत्स्योदरी महाविद्यालय अंबड व सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाविद्यालय अंबड यांच्या आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त एक दिवसीय राज्यस्तरीय चर्चासत्र, या चर्चासत्रेला उपस्थित असलेले श्री चक्रधर गुरुकुल संस्कृत महाविद्यालयाचे प्राचार्य आचार्य श्री राजधर बाबाजी शास्त्री मराठे, तसेच उपप्राचार्य कृष्णराज बाबाजी शास्त्री पाचराऊत तांदराव, तसेच हभप हरिभक्त परायण विष्णू महाराज व या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाविद्यालयाचे प्राचार्य माझे सन्मित्र भारतभूषण शास्त्री जामोदेकर. आणि या चर्चासत्रेला मला शोध निबंध दिलेला होता, तो म्हणजे महानुभावांची ग्रंथ संपदा. महानुभावांचा प्रमुख धर्मग्रंथ म्हणजे लीळाचरित्र. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी उत्तरापंथे गमन केल्यानंतर सराळे गावातील अत्यंत विद्वान, षडशास्त्र संपन्न विद्वान असणारे आचार्य महिभट्ट यांनी विदर्भातील श्री क्षेत्र रुद्रपूर या ठिकाणी वाजेश्वरी येथे मानव पंथाचे प्रथम आचार्य श्री नागदेवाचार्य यांच्यासोबत विचार विनिमय करून या मानव संप्रदायाचा मराठी चरित्र ग्रंथ लीळाचरित्र हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा लीळेवर आधारित असणारा ग्रंथ. याचप्रमाणे मानव पंथातील पहिल्या कवयित्री असणाऱ्या महदाईसा म्हणजेच महदंबा यांनी धवले लिहिले. महानुभावांनी आठवणी, दिनचर्या, स्थळवर्णन, व्यक्तिवर्णन, कथात्मक, भावगीत सदृश्य, तात्विक व विवेचनपर अशी विविध प्रकारची रचना केली आहे. लीळाचरित्र, स्मृतीस्थळ, रुद्रपूर चरित्र, सिद्धांत सूत्रपाठ, दृष्टांतपाठ व पूजा अवसर हे गद्य वाङ्मय एका धार्मिक प्रेरणेतून आल्याचे दिसते. या सर्व रचनेत श्री चक्रधरांचे चरित्र, श्री अव शिकवणूक हाच विषय प्राधान्याने आहे. बहुतेक गद्यग्रंथ संकलनात्मक आहे. त्यामध्ये गद्यग्रंथ संपादन लीळा चरितांत्र महिमभट्टांनी 1278 शकेला केलं. श्री गोविंद प्रभू चरित्र, रुद्धपूर चरित्र, रुद्धपूर चरित्र आणि रुद्धपूर लीळा या शके 1288 साली केलं. दृष्टांतपास केशवबास बासानी 1280, सिद्धांत सूत्रपाठ केशव बासानी केशराज बासानी 1290 मध्ये, पूजावसर भाईदेव बास यांनी 1298 साली केलं. स्मृतीस्थळ 1312, वृद्धाचार, वृद्धान्वय, मार्गवृद्धी ग्रंथ, पद्यग्रंथ आणि रुक्मिणी संयम नरेंद्र कवींनी 1293 शकेला केलं. शिशुपाळवध भास्कर भट्ट बोरीकर यांनी 1312ला केलं. उद्धव गीता भास्कर भट्ट बोरीकर यांनी 1313ला केलं. वच्चाहरण तसेच सह्याद्री महात्म्य, वृद्धपूर वर्णन, ज्ञान प्रबोध असे अनेक प्रकारचे ग्रंथ संपदा या महानुभाव संप्रदायामध्ये आहे. आपण ऐकलेल्या या सूचीमध्ये या सात ग्रंथांना महानुभाव पंथामध्ये खास मानाचे स्थान मिळाले. हे सामूहिकपणे साती ग्रंथ या नावाने ओळखले जातात. ही आपल्या महानुभाव संप्रदायाची ग्रंथ संपदा थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. सर्वज्ञ श्री चक्रधर.